अखेरच्या चार षटकात भारतीय गोलंदाजांनी अचूक मारा करत दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांना तंबूत पाठवलं आणि एकच जल्लोष झाला. भारतीय संघानं टी-ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकताच देशभरात जल्लोष झाला. कोल्हापुरात तर जणू दिवाळी साजरी झाली. सामना संपल्यानंतर शनिवारी रात्री अवघी तरुणाई रस्त्यावर उतरली आणि कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक गर्दीनं फुलून गेला. फटाक्यांची आतषबाजी, भारताचा तिरंगा आणि भगवा ध्वज फडकवत प्रचंड घोषणाबाजी करत कोल्हापुरातील तरुणांनी विश्वचषक जिंकल्याचा आनंदोत्सव साजरा केला. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा अमेरिका आणि वेस्ट इंडिज इथं झाली. यंदाच्या विश्वचषक स्पर्धेत सोळा देशांच्या संघांचा समावेश होता. या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत आणि दक्षिण आफ्रिका हे दोन संघ अपराजित राहिले होते. शनिवारी भारत आणि दक्षिण आफ्रिका या तुल्यबळ संघात वेस्ट इंडिज इथल्या बार्बाडॉस मैदानावर अंतिम सामना झाला. सुरुवातीला नाणेफेक जिंकून भारतीय क्रिकेट संघानं फलंदाजी निवडली. वीस षटकांच्या सामन्यात भारतीय संघानं सात गड्यांच्या मोबदल्यात एकशे शहात्तर धावा केल्या. या धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिका संघानं कडवी झुंज दिली. पंधराव्या षटकापर्यंत हा सामना दक्षिण आफ्रिकेच्या बाजूनं झुकला होता. मात्र अखेरच्या चार षटकात भारतीय संघातील बुमराह, हार्दिक पांड्या, हर्षदीप सिंग या गोलंदाजांनी टिच्चून मारा करत दक्षिण आफ्रिकेच्या कसलेल्या खेळाडूंना तंबूचा रस्ता दाखवला. विशेषतः सूर्यकुमार यादव यानं अफलातून कॅच पकडला आणि भारतीय संघाची विजयाकडे वाटचाल सुरू झाली. अखेर आठ बाद एकशे एकोणसत्तर धावात दक्षिण आफ्रिकेचा खेळ संपुष्टात आला आणि भारतानं टी-ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. तब्बल सतरा वर्षानं भारतीय क्रिकेट संघानं टी-ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. त्यामुळं संपूर्ण देशभर आनंदाला उधाण आलं. तर कोल्हापुरातही क्रिकेट वेड्या शौकीनांनी शनिवारी रात्रीच जल्लोष केला. अनेकांनी दुचाकी बाहेर काढून छत्रपती शिवाजी चौकाचा रस्ता धरला. शिवाजी चौकात रात्री साडे अकरा पासून प्रचंड गर्दी झाली होती. भारताचा तिरंगा आणि हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज फडकवत हलगीच्या कडकडाटात भारत मातेचा जयघोष सुरू झाला. अनेकांनी फटाके फोडून, आतषबाजी करून तसंच गुलालाची उधळण करत जल्लोष केला. हजारोंच्या संख्येनं जमलेल्या गर्दीमध्ये महिला आणि लहान मुलांचाही सहभाग होता. तर जुना राजवाडा पोलिसांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात चोख बंदोबस्त तैनात केला होता. सुमारे दीड तास कोल्हापुरात वर्ल्ड कप जिंकल्याचा आनंदोत्सव साजरा झाला. दुसरीकडे इचलकरंजीतही क्रिकेटप्रेमींनी गुलालाची उधळण, आतषबाजी करत भारतीय क्रिकेट संघाच्या यशाबद्दल जल्लोष केला. मलाबादे चौकात शनिवारी रात्री हजारो नागरिक जमा झाले होते. गुलालाची उधळण करत, आतिषबाजी करत संगीताच्या तालावर अनेक जण नाचत होते. तर काही उत्साही कार्यकर्ते विराट कोहली, रोहित शर्मा, बुमराह, यादव यांचे बॅनर घेऊन वाहनांच्या पुंगळ्या काढून फिरत होते. इचलकरंजीतील गांधी पुतळा ते शिवतीर्थापर्यंत नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता.